महिला कारागृह पोलीस भरती दरम्यान गोंधळ उडाला. लोखंडी गेटचा दरवाजा मोडून मुलींनी आत घुसण्याचा प्रयत्न केला. या गोंधळात अनेक मुली जखमी झाल्याची माहिती मिळतेय. त्यांच्या पायाला दुखापत झाल्याचं सांगण्यात येत आहे. या भरती प्रक्रियेची तयारी व्यवस्थित नसल्यानं हा गोंधळ उडाल्याचं पालकांनी आरोप केला. तर भरती प्रक्रियेदरम्यान कोणताही गोंधळ झाला नाही अशी माहिती पोलीस उपायुक्त संदीप भाजीभाकरे यांनी दिली.
ह्या मुलींचा पाय बिलकुल लटकला असेल.
फक्त विद्यार्थी येतील आतमध्ये. भरती करता आलेले उमेदवार आतमध्ये चला.
कोणाच्या
बूट अडकून बसला, चप्पल अडकून बसली.
काही मुली गंभीर जखमी झाल्या आहेत. पोलीस भरतीत प्रचंड गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालंय.
भरती करता आलेले उमेदवार आतमध्ये लवकर चला.
मात्र पोलिसांकडून अशी कोणताही गोंधळ असा झाला नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलं.
पोलीस लोकांमुळे झालंय.
पण का, कशामुळे त्यांच्या?
पोलीस लोकांचं नियोजन कोणत्याच प्रकारचं नाही. पंधरा ते वीस मुलींचा ग्रुप राहतो, पंधरा ते वीस मुलींचा ग्रुप त्यांनी उठवायला पाहिजे, आवाज द्यायला पाहिजे, परिपूर्ण डॉक्युमेंट जमा करून डॉक्युमेंट्सनुसार त्यांना मुलींना बाहेर काढायला पाहिजे. बऱ्याचशा मुली पडल्या, घावेल झाल्या.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महिलांची पहिला दिवस होता आणि प्रत्येक महिलांच्या बरोबर भाऊ किंवा वडील, पॅरेंट्स कोणतरी अकंपनी असल्याकारणाने त्या ठिकाणी थोडासा जास्त क्राऊड दिसत आहे. परंतु जेव्हा एंट्री होत होती, जेव्हा सुरुवातीला साडेचार वाजता गेट ओपन झाले तर त्यावेळेला सुरुवातीला थोडासा क्राऊड दिसत आहे, परंतु त्या ठिकाणी ओव्हर क्राऊडिंग किंवा स्टॅम्पीड किंवा असा कुठलाही प्रकार झालेला नाही आहे. साडेचार वाजता त्यांना आतमध्ये घेण्यात आलं, इंटरनल रोड्सवरती लाईन्स लावण्यात आल्या आणि भरती प्रक्रिया अत्यंत शांततेत सुरू आहे.